गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, मी तुम्हाला मैत्रिणींनो आज किचनची काळजी कशी घ्यायची तर हे सांगणार आहे मैत्रिणींनो. तर सकाळी उठल्या उठल्या मैत्रिणींनो वटा पुसून घ्या मैत्रिणींनो, शेगडी पुसून घ्या, पुन्हा बेलनं पोळपाट लगोलग घासून घ्यायचं मैत्रिणींनो, लगेच सिंक घासून घ्यायचं मैत्रिणींनो. लगेच सिंक गॅस वटा घेतला की लगेच पोळपाट बेलनं धुवून घ्यायचं आणि सिंक पूर्ण घासून घ्यायचं मैत्रिणींनो. चांगला विम पावडर असती ती टाकायची मैत्रिणींनो. आजकाल जेल हे जेलमध्ये सुद्धा मिळतंय, ते टाकून घासून घ्यायचं. नंतर मैत्रिणींनो किचनमध्ये हात पुसायला दोन कपडे ठेवा मैत्रिणींनो, पेअर्स करा त्याचे. आणि काम झाल्यावर मैत्रिणींनो गरम पाण्यामध्ये बुडवून ते बाजूलाच ठेवायचे मैत्रिणींनो, दोन दोन, म्हणजे ते हात पुसायलाच ठेवायचे स्पेशल, त्याच्याने दुसरं काही पुसायचंच नाही. आणि पुन्हा नंतर मैत्रिणींनो टेबल असेल तर मैत्रिणी लगोलग तुमचा टेबल पुसून घ्या. लगेच मैत्रिणींनो दुसरा कपडा घ्या आणि हॉलमध्ये या मैत्रिणी. नंतर TV पुसून घ्या दुसऱ्या कपड्यांनी स्प्रे मारून, सोफा नीटनेटका करा मैत्रिणींनो, स्वच्छ झाडून हे करून घ्या आणि डे टू डे पुसून घ्या मैत्रिणींनो. हॉलची स्वच्छता खूप महत्त्वाची मैत्रिणींनो, त्यामुळे तुम्हाला घरात करमून जाईल मैत्रिणींनो, घरात मन लागल. घर स्वच्छ ठेवलं तर आपलंसुद्धा मन बसतंय मैत्रिणींनो, त्यामुळं आणि घरात करमत आहे आणि स्वच्छता ठेवली तर खूप छान वाटतंय, महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. पुन्हा नंतर मैत्रिणी नाश्ता झाल्यानंतर भांडे लगेचच घासून पालथी घाला मैत्रिणींनो, थोडा वेळ 10-15 मिनिट ठेवायचे आणि व्यवस्थित लावून ठेवायचे. नंतर अर्ध्या तासाने स्वयंपाकाची तयारी करायला घ्या तुम्ही. आणि फ्रीज 2-3 दिवसाला डीप क्लिनिंग करणं खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. डीप क्लिनिंग 2-3 दिवसाला जरी नाही केली तरी 2-3 दिवसाला तुम्ही बघू शकतात मैत्रिणींनो कधी आपण त्याच्यात काय ठेवलं आहे काय नाही, आणि ते काढू शकतात. आणि 8 दिवसाला जरी तुम्ही चक्क केलं तरी पण जमतंय मैत्रिणींनो. अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही तुमचं किचनची अशा पद्धतीनं तुम्ही 100% म्हणलं नाही तरी 50% अशा पद्धतीनं जर काळजी घेऊ शकतात मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.